वाढदिवसाचं औचित्य साधून जेमिनी मातेचे महापूजनाचं आयोजन. प्रभाग क्रमांक तीनचे माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या स्वीय सहाय्यक विजय कोळी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जेमिनी मातेचं पूजन करण्यात आले. यावेळी विजय कोळी यांच्या हस्ते देवीचं पूजन करण्यात आले. याप्रसंगी सिद्ध महाराज यलदड्डी, मध्यवर्ती महामंडळ अध्यक्ष सिद्धबाबा निशानदार, संदीप महाले, राहुल पावले, सागर अतनुरे, युवा नेते बिपिन पाटील, पवन तगारे, नवीन गोटीमुकुल, प्रवीण बत्तुल, अशोक मच्छा, सूर्यकांत जिंदम, मुदक्का कर्ली, शिवा मंदकल, प्रशांत कलशेट्टी, सचिन मेहत्रस, देवराज पाटील, नागेश गंदाळ, महेश मलुरे, सिद्धू कर्ली, शेखर आकुर्डे, मनोज पोद्दार, सुरेश ताटीगल, रमेश पेद्दी, पप्पू ताटेगल, बाळकृष्ण कुडक्याल, श्रीकांत चिंता, सिद्धारूढ गंदाळ, लिंगराज मासरेड्डी, अंबादास साखा, विडी घरकुल परिसरात सर्व मित्रमंडळींनी केक कापून सत्कार फटाक्याचा आतषबाजी करून साजरा केला. आदींची उपस्थिती होती.